हे असं करणं योग्य नाही, कारण माध्यमांच्या पद्धतीनं त्यांचं काम करत असतात. जी काही माहिती त्यांना आवश्यक आहे ती नियमानुसार माहिती आपण देणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे. परंतु जी काही भाषा आपण म्हणजे त्या ज्या वापरली ती या बाबतीत ती अयोग्य आहे. तेच आता त्यांनी कोणत्या मानसिकतेतून ही गोष्ट केली आहे, एकदा त्यांची ती माहिती घेईल आणि निश्चितच त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते त्यानुसार ज्याप्रमाणे काही कारवाई करण्यायोग्य जर असेल तर त्याप्रमाणे निश्चितच त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.
मी बाई, माझ्यासाठी कोणताही नियम नाही. मालेगाव. मालेगाव महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे मॅडम या स्वतःला सिंघम पिक्चर बघून लेडीज सिंघम समजायला लागल्या आहेत का? जागा सरकारची, मुलं तुमची खेळणार का? सरकारी ऑफिस म्हणजे पाळणाघर आहे का? सरकारी पगारात पोट भरत नाही का? पत्रकारांना अरेरावीची भाषा. पत्रकारांना उत्तर देणार नाही, परंतु माझ्या घरची धुणी भांडी महानगरपालिकेचे कर्मचारी करतील अशी भूमिका का? मॅडम, तुम्ही आभाळातून टपकल्या का? पत्रकार तुम्हाला प्रश्न विचारलेले चालत नाही. अतिक्रमण विभागातील कर्मचारी हप्ते आणून देतात ते चालतात, पण मी बाई, मला प्रश्न विचारलेला चालणार नाही. हा तुमच्यावर सर्वसामान्य नागरिकांनी सरळ आरोप केलेला आहे. का हो, लाखो रुपये पगार येतो तरी तुमचं पोट भरत का नाही? भाकर खाता की अजून काही? हा प्रश्न मात्र सर्वसामान्य नागरिकांचा सुटत नाही. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
हे असं करणं योग्य नाही, कारण माध्यमांच्या पद्धतीनं त्यांचं काम करत असतात. जी काही माहिती त्यांना आवश्यक आहे ती नियमानुसार माहिती आपण देणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे. परंतु जी काही भाषा आपण म्हणजे त्या ज्या वापरली ती या बाबतीत ती अयोग्य आहे. तेच आता त्यांनी कोणत्या मानसिकतेतून ही गोष्ट केली आहे, एकदा त्यांची ती माहिती घेईल आणि निश्चितच त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते त्यानुसार ज्याप्रमाणे काही कारवाई करण्यायोग्य जर असेल तर त्याप्रमाणे निश्चितच त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.
हा, काय संबंध आपला? कॉर्पोरेशनच्या जागा आहेत किंवा जे अनधिकृत बांधकाम आहे ते आम्ही तोडायचं. आम्ही ऑलरेडी लोकांच्या इथं ढीगभर तक्रारी येतात, ते तुम्ही सोडवायला येता का कॉर्पोरेशनला? तुमची वकिली तिकडे वकिलांच्या दारात करायची, माझ्याकडे नाही करायची, ठीक आहे?